आता तुम्हाला सगळ्यांना पाहून इतका आनंद झाला मला, आणि कधी राहुरीला जाते असं झालं होतं. एकदाचे आम्ही पोचलो आणि ह्या राहुरीच्या ह्या पवित्र परिसरात पूर्वी अनेक कार्य देवीने केलेली आहेत, पण आताचं जे कार्य आहे हे सगळ्यात मंगलमय आणि सुखदायी आहे. कारण राक्षसांना मारायचं वगैरे म्हणजे काही विशेष सुखदायी कार्य नव्हतं, आणि अशा घाणेरड्या लोकांशी झुंजत राहण्यापेक्षा कधीतरी असे लोक जे कमळाच्या सुंदर कळ्यांप्रमाणे कुठेतरी वाट बघत बसले, त्यांची फुलं करण्यात जी मजा येणार आहे किंवा त्यांची फळं करण्यात जी मजा येणार आहे ती कधीतरी लुटावी असं फार वाटत असेल, ते मात्र ह्या जन्मात पूर्ण झालेलं आहे. आणि तुम्हा लोकांचे आनंद बघून फार आनंद वाटला. किती म्हटलं तरी ह्या भारतभूमीच्या पाठीवर ही जी महाराष्ट्राची भूमी आहे ह्याच्यामध्ये सर्व विश्वाची कुंडलिनी आहे, हे मी आपल्याला अनेकदा सांगितलं. बरं, त्याच्या शास्त्रात आधार असा की याच्या साडेतीन पीठे असं सांगितलेलं आहे. साडेतीन पीठं फक्त कुंडलिनीला असतात. तसेच अष्टविनायक हे सुद्धा सर्व महाराष्ट्रात आहे. ते खरे की खोटे हे तुम्ही पार झाल्याशिवाय जाणू शकत नाही, कारण पार झाल्यावरच तुम्हाला कळेल की त्याच्यात नाही येते की. पण मुसळवाडीला तर साक्षात सहस्त्रारच मुळे, तेव्हा ही किती महान भूमी आहे हे तुमच्या लक्षात येईल. आणि इथे जे चमत्कार घडणार आहेत ते कुठेही असे प्रकारचे घडू शकत नाही, म्हणजे ह्या परिसरात. कारण ही गोष्ट तुम्हाला माहीत नसेल की ही फार चमत्कारपूर्ण जागा आहे. मच्छिंद्रनाथ सारख्या माणसांनी, म्हणजे जे फार मोठे दत्तात्रयाचे अवतरण होतं, त्यांनी पुष्कळ मेहनत केलेली आहे. त्याच्या आधी या भूमीला शांडिल्य वगैरे अशा मुनींनी पा पावन केलेलं आहे. तेव्हा ही भूमी अत्यंत पवित्र आहे, इतकी पवित्र की श्रीरामाला आणि सीतेला सुद्धा पायातल्या वाहना काढून इथे यावं लागतं. तेव्हा अशा पवित्र भूमीवर तुम्ही बसलेले आहात, म्हणजे अत्यंत भाग्यवान आहात. आणि ते भाग्य विशेषच उजळायला आलंय आज, कारण एक तऱ्हेने थोडीशी सुबत्ता पण आली आणि त्या सुबत्तेमध्ये आता पोटापाण्याची विवंचना एवढी न राहिल्यामुळे परमेश्वरही लोकांना सुचू लागला आहे. म्हणजे हे सुद्धा नशीबच म्हटलं पाहिजे, कारण सुबत्ता आल्याबरोबर सर्व घाणेरड्याच गोष्टी लोकांना सुचतात. चांगल्या गोष्टी सुचणं म्हणजे कठीण काम आहे. म्हणजे अजून तरी देवाला धरून राहिलेले असे बरेच आहेत या भूमीवर, आणि म्हणूनच आपल्याला इतके सहजयोगी आजही एवढ्या सुबत्तेत दिसतात आणि ते इतकं मोठं कार्य करून राहिले. पूजेच्या बाबतीत सांगायचं म्हणजे असं की तुम्हाला माहिती आहे की सहजयोगामध्ये आम्ही इंग्लंड वगैरेला फार कमी लोकांना पूजेत येऊ देतो. आता ह्या ह्याच्यामध्ये बारा देशातले लोक इथे आलेले आहेत, पैकी प्रत्येक देशातनं फार तर पाच सहा लोक असतील किंवा काही देशातनं दहा पंधरा असे लोक आहेत, पण त्याच्यातले फार कमी लोक आम्ही पूजेला येऊ देतो. त्याला कारण असं आहे की परदेशाला आता धर्म काय भावना आहे ती राहिलेली नाही. त्यांच्यावर अनेक हल्ले झालेले आहेत आणि त्यातले असे घाणेरडे हल्ले आहेत की त्या हल्ल्यांमुळे लोकांना धर्म काय किंवा चांगुलपणा काय किंवा पावित्र्य काय त्याची कल्पनाच राहिलेली नाही. आता हिंदुस्थानी मनुष्य किती बिघडला तरी त्याला हे लक्षात राहतं की हे वाईटपणा आहे, हे चांगुलपणा नाही. पण तसं मात्र ह्या लोकांचं नाही. हे किती वाईट मार्गाला गेले तरी म्हणतात त्याच्यात काय चुकलं आमचं, ह्याच्यात काय चुकलं आमचं. म्हणजे धर्माचं जे एक प्रमाण आहे किंवा ज्याला आपण म्हणू एक खुंट आहे, ती खुंटच तुटलेली. त्या बेफाम वाटेल तसं वागत असतात आणि ते वागल्यानंतर एवढ्या म्हणजे नरकात पडल्यानंतर नरकच उभा केला सगळ्यांनी. त्याच्यातनं मग सहजयोगात येणं, मग त्याच्यात पवित्र होणं आणि मग ह्या हवनकुंडातनं निघणं म्हणजे फारच कमालीची गोष्ट या लोकांनी केली. त्याला कारण हे म्हणजे मोठे संत साधू असले पाहिजे, नाहीतर अशा मोठ्या नरकात जो मनुष्य राहिला तो होरपळूनच जाणार. पण त्याच्यातनं निघून हे वर आलेले. पण तुमचं तसं नाही, तुम्ही अजूनसुद्धा पवित्र वातावरणात वाढलेले, बाळबोध घराण्यातले संभावित लोक, त्याच्यामुळे तुमचं काही विशेष बिघडलेलं नाही. थोडं बहुत इकडे तिकडे काय बिघडलं असेल तर सहजयोगाला कठीण जाते, पण एकंदर आपण सुचारू रूपाने राहतो आणि आपल्यात फार बाळबोधपणा आहे, त्याचा आपल्याला लाभ आहे. पण ह्यांची जी चिकाटी आहे, ह्यांची जी मेहनत आहे आणि ज्या जोमाने हे सहजयोगात लागतात तसं मात्र इकडे दिसत नाही आपल्याला. कारण आपल्याला जे सोप्यात मिळतं त्याची आपल्याला कदर लागत नाही. इथे म्हणजे पार व्हायला तुम्हाला तर दिसेलच, खेडेगावात सहा सहा सात सात हजार माणसं पटापट पार होतात, पण तिथे एका माणसावर मला पाच पाच महिने लागतात, हात मोडतात माझे. तेव्हा इथल्या लोकांना सहजयोगात काय आम्हाला मिळालं हे समजत नाही. एकदा गगनगड महाराज त्यांना भेटायला पुष्कळसे सहजयोगी गेले होते, तर गगनगड महाराजांनी त्यांना सांगितलं की मला एकंदर एकवीस हजार वर्ष लागले व्हायब्रेशन्स येण्याला. मी पहिल्यांदा बेडूक होतो तेव्हापासून मला सगळं आठवतं आहे आणि बेडकापासून हळूहळू मी मानव झालो तेव्हा परास्त मी परमेश्वरालाच म्हणत होतो की परमेश्वरा मला कसं तरी करून चैतन्य दे. करता करता मानव झाल्यावर सुद्धा मी फार तपश्चर्या केली, अनेक हजारो वर्ष तपश्चर्या केली, म्हणजे एकवीस हजार वर्ष तुम्ही बघा म्हणजे किती असतात ते. आणि मानव बनून सुद्धा मी म्हणे बारा हजार वर्ष तपस्या केली आणि बारा हजार वर्षानंतर आत्ता दोन जन्मापूर्वी मला व्हायब्रेशन हाताला लागले. तेव्हा आता हे तिसरा जन्म माझा व्हायब्रेशन्सचा असल्यामुळे याची मला महानता आणि मोठेपणा माहिती आहे. आणि तुम्हाला माताजीने असंच फुकटात दिलेलं आहे सगळं. तेव्हा मी त्यांना पुष्कळदा विचारतो की तुम्ही असे कशाला फुकटात सगळ्यांना वाटत चालले, त्यांना काही अक्कल तरी आहे का, त्यांना काय मिळते? तर माताजी म्हणतात की आमची मर्जी असं समजा तुम्ही, ते आपल्या हसून असं सांगतात, पण तशी गोष्ट नाही. वेळ आलेली आहे, देण्याची वेळ आली आहे. देण्याची वेळ आली म्हणजे सर्वांना द्यावंच लागणार. वेळही आलेली आहे, परत परमेश्वरालाही विवंचना पडलेली आहे की जर आता ह्या लोकांना पार नाही केलं तर मात्र सर्वनाश होणार आहे. सबंध जे काही विश्वातली सृष्टी आहे ती माणसावर आधारित आहे. जर माणसाचा सर्वनाश झाला तर परमेश्वराच्या सर्व ह्या सृष्टीचा सर्वनाश होऊन व्यर्थ होईल. म्हणून ही वेळ आलेली आहे आणि ह्या बहारीच्या वेळेत तुम्ही अनेक लोक पार होता. पण तरीसुद्धा ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती समजून ठेवली पाहिजे की आम्हाला जर ही विशेष देणगी मिळालेली आहे तर तिचा उपयोगसुद्धा एक विशेष असायला पाहिजे आणि आम्हीसुद्धा एक विशेष झालं पाहिजे. नाहीतर उगीचच एवढी मोठी गोष्ट आम्हाला देऊनसुद्धा अगदी व्यर्थ आहे. समजा एखाद्या भिकाऱ्याला आपण जर राज्यपद दिलं आणि तरीसुद्धा तो भिकाऱ्यासारखा भीकच मागत बसला तर त्या राज्यपदाचा काय उपयोग होणार? म्हणून भिकाऱ्याला असं कळलं पाहिजे की जरी त्यावेळेला भिकारी होतो तरी आता मी राजा आहे आणि राजा होऊनच बसलेलो आहे आणि माझं राज्यपद मला मिळालं आहे, तर त्या मान्यतेने, त्या आढ्यतेने आणि त्या गौरवाने त्या माणसाने बसायला पाहिजे. नाहीतर तो राज्य कसं करणार? नाहीतर आपल्याकडचे आजकालचे जे राज्यकर्ते यांची अशी स्थिती झाली होती की होते आधी भिकारी, राज्यपद आले तिसी तिचे हिंडणे राहीना, तशी स्थिती आहे या लोकांची. तेव्हा तसं झालं नाही पाहिजे, कारण सहजयोगामध्ये मूळ पद राहत नाही. मूळ स्वभाव जाईनाची गोष्ट आहे ते जात, त्याच्यातलं जे मूळ मुलाग्र तुमचा अगदी बदल होऊन जातो, तुम्ही दुसरे होऊन जाता. आधी सांगितलं होतं मी की अंडरूपाने मनुष्य राहत असतो, म्हणून त्याला मानव असं म्हणतात. म्हणजे पशुपेक्षा बरं आहे. पशु तर पाशात असतो, त्याला पाश असतो परमेश्वराचा, त्या पाशात तो फिरत असतो, त्या पाशातनं निघू शकत नाही, म्हणून त्याला पशु असं म्हटलं. तो पाश मात्र सुटलेला असतो, अंडरूपाने असतो आणि स्वतःची कशी प्रगती करून घ्यायची याची त्याला पूर्ण मुभा असते. पण त्या मुभेनंतर मग तो कसा वागतो, कुठे जातो, कशाला आपल्याला बिघडून घेतो, काय आपली स्थिती करून घेतो, हे मात्र त्याच्या अकलेवर आणि सुजाणतेपणावर अवलंबून असतं. पण शेवटी असं म्हणणं आहे की अत्यंत हे सर्व केल्यानंतर त्याला हळूहळू एक तऱ्हेचे शहाणपण येतं, सुजाणता येते, सुबुद्धी येते. आणि ही सुबुद्धी विजडम आल्यावर मात्र तो अशा मार्गाला धरतो जो परमेश्वराचा मार्ग आहे. पण पुष्कळ लोक तसे न धरताना सुद्धा सहजयोगात आले आहेत, तरी सुद्धा ते पार झाले, म्हणजे त्यांचं पक्षी रूपामध्ये पुनर्जन्म झाला. आता एका अंड्याचा आणि पक्षाचा आपापसात काही संबंध दिसत नाही बाह्यता, पण ते आज पक्षी रूपाने बाहेर येऊन दुसरं स्वरूप घेतले. तेव्हा तुम्ही दुसऱ्या स्वरूपात आल्यावर तुम्हाला जर राज्यपद दिलं तर त्याला काय हरकत. असंच मी महाराजांना म्हटलं की तुम्हाला एवढं काय एवढं वाईट वाटतं या लोकांचं, म्हणे तुमच्यासाठी किती लोक जीव द्यायला तयार होतील. म्हटलं मला कोणाचा जीव घ्यायचा नाही आहे, जीव द्यायला कशाला पाहिजे, पण तुम्हाला ज्या स्वरूपात आम्ही आणलेले आहे, आता तुम्ही संत झाले, मोठे संत झाले तुम्ही, म्हणजे आता लोक हातावरती बोटावरती कुंडलिनी उचलतात ते फक्त गणेशाला साध्य होतं, फक्त गणेशाला साध्य होतं. पूर्वी एकेका चक्रावरती लोक कुंडलिनी उचलून थांबत असत, आज सबंध हाताने अशी नुसते बोटाशी फिरवली म्हणजे एखाद्या काय, पण किती लोकांच्या तुम्ही कुंडलिन्या उचलू शकता, म्हणजे केवढं मोठं गणेशाचं स्थान तुम्हाला दिलेलं आहे. तेव्हा तुम्ही गणेश स्वरूपात आला का? आणि गणेशाचं वैशिष्ट्य फक्त एकच की नितांत आपल्या आईवर भक्ती आणि प्रेम, आणि म्हणूनच सर्व शक्ती त्याला आईने दिलेली, सर्व शक्ती, सर्व शक्ती समन्वित. ही गणेश शक्ती जी आहे याच्यात सर्व शक्ती आहेत. जर तुम्ही गणेशाचं अथर्व शीर्ष म्हटलं तर त्याच्यात सर्व शक्ती आहेत. ब्रह्मदेवात काही आहेत, विष्णूमध्ये काही आहेत आणि महेशामध्ये काही, पण ह्या सर्व शक्त्यांचं जे काही सार आहे, तत्व आहे, ते गणेशामध्ये. त्याला कारण असं आहे की आई ही जर परमेश्वराची सर्व शक्ती असली, त्या शक्तीचं सार सगळंच त्या तिने आपल्या मुलांना दिलेलं आहे, तर त्या सर्व शक्त्या त्या गणेशामध्ये. तेव्हा आपल्याला आईने गणेश स्वरूप केलेलं आहे, गणेशासारखं जन्माला घातलेलं आहे. आणि आता आमची कुंडलिनी जी त्रिकोणाकार अस्थिबंध निघत होती ती आता पोटात निघायला पाहिजे. जशी गणेशाची कुंडलिनी त्याच्या पोटात, तशी आता त्या त्रिकोणाकार अस्तित्व निघून ती पोटातनं निघायला पाहिजे. तेव्हा मात्र खरे आम्ही संत होऊ. पोटातनं निघाली पाहिजे म्हणजे काय, त्याचा अर्थ असा आहे की जेव्हा कुंडलिनी पोटातनं निघाली, म्हणजे आपले जे काही आजपर्यंत आपण जे परमेश्वराला शोधत होतो, आधी आपण ते पैशात शोधत होतो किंवा आपण आधी खाण्यापिण्यात शोधत होतो, मग पैशात शोधू लागलो. हे जे नाभीचक्राची जेवढी कार्य होती पूर्वी, ते आता म्हणजे साक्षात कुंडलिनी स्वयं तिथे बसले. म्हणजे आपल्याला आणखीन कसलाच शोध नाही, आपण नुसते कुंडलिनीवर बसलेलो. ही जेव्हा स्थिती होईल तेव्हा आपण मान्य केलं पाहिजे की आपण खरंच परीक्षेला उतरलो, आपण खरंच संत झालो आणि ह्याच्यावर आता आपल्याला कुठे जायचं.